नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे दोन ऑक्टोबर. लक्षात ठेवा, दोन ऑक्टोबरचे आपल्याला महत्त्वाचे घडामोडी पाहिजेत. आपल्याला एकूण वीस प्रश्न मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात मित्रांनो. ठीक आहे, आपण पाहतोय महत्त्वाचे वीस प्रश्न, जे आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व मित्रांना आपल्या शेअर करा. ठीक आहे, आपल्याला पहिला पॉईंट बघायचा की आजचा दिवस आहे दोन ऑक्टोबर, जागतिक अहिंसा दिन आणि लाल बहादूर शास्त्री जयंती असे दोन आपल्याला पार्ट आहेत की जागतिक अहिंसा दिन महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. ठीक आहे, आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो, महत्वाचा पार्ट आहे पहिला, की राज्यातील वकिलांना कौशल्य अपडेट व्हावे यासाठी कोणत्या राज्याने ॲडव्होकेट अकॅडमी सुरू करण्यात आली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, राज्यातील वकिलांना त्यांचे कौशल्य अपडेट व्हावे यासाठी ठाण्यातील उत्तनमधील ज्युडिशियल अकादमीच्या धर्तीवर ॲडव्होकेट अकादमी उभारण्यात आली आहे. राज्य शासनाने तळोजा एम I D C मध्ये दोन एकराचा भूखंड मंजूर केला आहे. अकादमीसाठी पुरेशी जागा उपलब्ध करून द्यावी अशा मागणीचा प्रस्ताव Bar Council of Maharashtra and गोवाकडून राज्य शासन देण्यात आला होता आणि नवोदित वकिलांना विधी क्षेत्रातील विविध बाबी बाबींचे प्रशिक्षण मिळणार आहे, हे खासियत आहे. तळोजा ठाण्यामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याने सुरू केलेलं आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी कोणते मिशन सुरू करण्यात आले? तर उत्तर आहे C W C R E W nine. लक्षात ठेवा, हे मिशन सुरू करण्यात आले आहे. C R E W mission Sunita Williams आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी स्पेस एक्स नासा कडून, नासा मिळून काम करणारे, स्पेस एक्स आणि नासा दोघं मिळून काम करणार आहेत आणि अठ्ठावीस रोज सप्टेंबर रोजी यान गेले आहे. सी आर ई डब्ल्यू नऊ मिशन केप है ना Canaveral Space Station, Florida, America इथून लॉन्च केले आहे. लक्षात ठेवा, पॉईंट महत्वाचा आहे. या यानातून चार अंतराळवीर जाणार होते, पण दोन गेले, कारण सुनीता विलियम आणि बुच विल्मोर यांना पुन्हा आणायचं आहे. ठीक आहे, नासा अंतराळवीर निक हेग आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर गोर्बुनोव हे दोघे गेले आहेत. लक्षात ठेवा, पाच जूनला अंतराळात गेलेल्या सुनीता विलियम आणि बुच विल्मोर हे दोघे जण बोईंगच्या स्टारलाइनर अंतराळयानाने गेल्या. सव्वीस जून रोजी ते परत येणार होते, पण ते येऊ शकले नाही, कारण की एकमेव कारण की मित्रांनो हेलियम गॅस गळती झाली आणि ते तिथेच थांबले. लक्षात ठेवा, हा एक पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री म्हणून कोणी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उदय उदय उत्तर आहे उदयनिधी स्टॅलिन. उदयनिधी स्टॅलिन यांची उपमुख्यमंत्री निवड करण्यात आली आहे. आणि चार जे मंत्रिमंडळाचे चार सदस्य होते, मंत्रिमंडळात नेते होते, मंत्री होते, त्यांना वगळून परत नवीन चार मंत्रिमंडळाची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहूया आपण, उदयनिधी स्टॅलिन तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री म्हणून उदयनिधी स्टॅलिन यांची नियुक्ती करण्यात आली है ना. जे जी C M M K Stalin यांनी शिफारस केली आहे. राज्यपाल आर एन रवी यांनी मंजुरी सुद्धा दिली आहे, लक्षात ठेवा. सेंथिल बालाजी, गोवी चेझियान, आर राजेंद्रन आणि एस एम नासर या चार नवीन मंत्र्यांची राजभवनामध्ये शपथविधी सुद्धा झालेला आहे, लक्षात ठेवा. नवीन चार मंत्र्यांची नियुक्ती आणि प्लस मित्रांनो उदयनिधी स्टॅलिन म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाली आहे तमिळनाडूचे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा की भारतात काझिकिस्तान दरम्यान कोण भारत आणि काझिकिस्तान दरम्यान कोणता युद्ध अभ्यास सुरू करण्यात आलाय? तो उत्तर आहे काझिंद, है ना. काझिंद युद्ध अभ्यास दोन हजार चोवीस भारत आणि काझकिस्तान दरम्यान झालेला आहे. तर कुठे येतो? आठवी एडिशन आहे, तीस सप्टेंबर ते तेरा ऑक्टोबर रोजी आहे. ओली उत्तराखंडमध्ये घेतलाय आणि पहिला युद्ध अभ्यास कुठे दोन हजार सोळा मध्ये घेतला होता. दरवर्षी होतो, आठवा आहे, लक्षात ठेवा हा. आणि खासियत काय, काझिकिस्तानची जर पाहायला गेलं राजधानी अस्ताना, चलन काझिकिस्तान टेंगे, लक्षात ठेवा. अध्यक्ष कोण आहे? कॉसिम, काय कॉसिम जोमार्ट तोकायेव, लक्षात ठेवा. आणि तिकडचे पंतप्रधान कोण आहेत? ओल्जस बेकटेनो, लक्षात ठेवा. हे दोन्ही पॉइंट महत्वाचे आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाचवा, सत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात आठ ऑक्टोबर रोजी कोणाला पुरस्कार देणार? आता कोणता पुरस्कार, थोडासा मी पॉइंट घेतला इथे, दादासाहेब फाळके चोपन्नवा पुरस्कार. मी इथं पॉइंट घेतला नव्हता, लक्षात ठेवा. दादासाहेब फाळके चोपन्नवा पुरस्कार आपल्या मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आले येणार आहे. गरीबो का अमिताभ बच्चन दादा म्हणतात त्यांना, माहित असावं, मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात येणार आहे. चोपन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार बावीसचा पुरस्कार आहे, तो यंदा देण्यात येणार आहे. तर कुठल्या सत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आठ ऑक्टोबरला देण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. मिथुन चक्रवर्ती पूर्ण नाम काय? गौरांग चक्रवर्ती खरे नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. जन्म कलकत्ता सोळा जून एकोणीसशे पन्नास. ठीक आहे. आठ ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात मिथुन दादांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. ठीक आहे. दोन हजार एकवीस त्रेपन्नवा पुरस्कार अभिनेत्री वहिदा रेहमान यांना सुद्धा मिळाला होता आणि दोन हजार चोवीस पद्मभूषण पुरस्कार मिळाला मिथुन चक्रवर्ती यांना. एकोणीसशे एकोणनव्वद मुख्य अभिनेता म्हणून एकोणीस चित्रपट प्रदर्शित केल्याचा विक्रम लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्यांची नोंद सुद्धा आहे. एकोणीसशे एकोणीस मध्ये एकोणनव्वद मध्ये एकोणीस चित्रपट लॉन्च केले ते लक्षात ठेवा. आणि पुणे येथील film and television institute of इंडियाचे ते माजी विद्यार्थी आहेत आणि पहिली त्यांची फिल्म आहे मृगया. काय नाव आहे? मृगया, लक्षात ठेवा. एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी ही लिहिली होती. आणि खासियत काय, ते माजी खासदार होते पश्चिम बंगाल तृणमूल काँग्रेसचे.
आणि आता ते भाजपमध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो सहावा, न्यायमूर्ती शा शामीम अहमद कोणत्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतले आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो मद्रासचे उच्च न्यायालयाचे म्हणून शपथ घेतले आहेत. न्यायमूर्ती शमीम अहमद मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. न्यायमूर्ती शमीम अहमद मद्रास उच्च न्यायालयाची शपथ घेतले व एकूण न्यायाधीश संख्या आता सदुसष्ट झाली आहे. कुठं? मद्रासची. आणि खासियत काय, मद्रास उच्च न्यायालय स्थापना कधी झाली? अठराशे बासष्ट. अधिकार क्षेत्र तमिळनाडू आणि पुदुचेरी, हे लक्षात असावं. एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा सातवा, आपले माननीय पंतप्रधान लक्षात ठेवा नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित केले आहे? आपलं राज्य महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक क्षेत्राला काय केले? राष्ट्राला समर्पित केलेलं आहे. पीएम मोदीने डीएमआयसी बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित केले एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित केले. छत्रपती संभाजीनगरमधील हे औद्योगिक क्षेत्र आहे, लक्षात ठेवा. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. आणि डेव्हलपमेंट कोणी केले? महाराष्ट्राने केले आणि केंद्र सरकारची याला मदत आहे, लक्षात ठेवा. म्हणून राष्ट्राला समर्पित करण्याचं काम केले ते छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे, माहित असावं. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो आठवा, यंदा भारतात किती टक्के पाऊस झाला आहे? तर उत्तर आहे एकशे आठ टक्के पाऊस झालेला आहे, लक्षात ठेवा. वन झिरो एट पर्सेंट पाऊस झाला आहे. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याची माहिती हवामान खात्यातर्फे देण्यात आली. दोन हजार चोवीसचा मोसमी पावसाचा हंगाम सोमवारी तीस सप्टेंबरला अधिकृतरित्या संपल्याची जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या काळात देशभरात एकूण नऊशे चौतीस पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. प्रमाण सरासरीच्या एकशे आठ टक्के असून दोन हजार वीस नंतर सर्वाधिक आहे असे हवामान खात्याने सांगितलेले आहे. या कालावधी मध्य भारतामध्ये सरासरीपेक्षा एकोणीस टक्के जास्त पाऊस पडलेला आहे, हे सुद्धा हवामान खात्याने सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. एकशे आठ टक्के हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न नववा, भारत देशाने किती औद्योगिक कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे? है ना, किती कॉरिडॉरला मंजुरी दिली आपण जर पाहायला गेला तर टोटली अकरा औद्योगिक कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे, लक्षात ठेवा. थोडं पॉईंट बघूया आपण. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रमाबद्दल देशातील औद्योगिक पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी, औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रम सुरू केला आहे. N I C D P हे केंद्र सरकारची योजना आहे, लक्षात ठेवा, म्हणजे शॉर्ट नेम आहे, ठीक आहे, जी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या भागीदारीत संयुक्तपणे विकसित केली जात आहे.
आणि नंतर या केंद्र सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलेल्या राष्ट्रीय पायाभूत सुविधा पाईपलाईन प्रकल्पाचा एक भाग बनण्यात आले आहे, लक्षात ठेवा. आणि आता लक्षात ठेवा की बाबा अंतर्गत चव्वेचाळीस औद्योगिक केंद्र क्षेत्र स्मार्ट क्षेत्रासह आणि अकरा औद्योगिक कॉरिडॉर चार टप्प्यात विकसित केले जात आहे. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट कव्हर करतो. चव्वेचाळीस औद्योगिक केंद्र क्षेत्र स्मार्ट शहरासह अकरा औद्योगिक कॉरिडॉर कॉरिडॉर चार टप्प्यात सुरू करणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला मित्रांनो उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न दहावा, क्रूज भारत मिशन केव्हा लॉन्च केले केले गेले आहे? लक्षात ठेवा, क्रूज जर पाहायला गेलं एक ऑक्टोबर म्हणजे कालच केलं. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी, जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई बंदरातून क्रूज भारत मिशन लॉन्च केले. क्रूज पर्यटनाचे जागतिक केंद्र म्हणून भारताची क्षमता वाढवणे हे अभियानाचे उद्दिष्ट आहे. आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रवासी वाहतूक हे तीन प्रमुख क्रूज विभागावर लक्ष देण्यात येत आहे. तर पहिला टप्पा चोवीस ते पंचवीस दरम्यान होणार आहे, फेज टू पंचवीस ते सत्तावीस दरम्यान आणि तिसरा टप्पा दोन एक एकतीस मार्च एकोणतीस ला संपवायचा आहे. हा अंतिम टप्पा असणार आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न अकरावा, आयफा पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे ॲनिमलला मिळाला आहे. आयफा अवॉर्ड कुठे झाला? दुबई युएई मध्ये झाला, लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट चित्रपट ॲनिमल, संदीप रेड्डी दिग्दर्शित वांगा, लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी राणी मुखर्जी, मिसेस चटर्जी विरुद्ध नॉर्वे आणि अभिनेता शाहरुख खान जवान. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक वधू विधू विनोद चोप्रा बारावी फेल, लक्षात ठेवा. आणि विशेष पुरस्कार भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरी चिरंजीवीने केली आहे, उत्कृष्ट योगदान प्रियदर्शननी केली आहे. उत्कृष्ट महिला कोण आहे? समथा रूथ प्रभू. आणि गोल्डन लेगेसी पुरस्कार नंदामुरी बालकृष्ण. सगळे पॉईंट लिहून ठेवा, एकाही प्रश्न एकदा तरी एक तरी प्रश्न असा पेपरला येतो जो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न बारावा, दोन ऑक्टोबर हा दिवस कोणता दिवस पाळण्यात येतो? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, एक जागतिक अहिंसा दिन आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. हे दोन्ही पॉईंट आपल्याला महत्वाचा लक्षात ठेवा. उत्तर काय? दोन्ही है ना, लक्षात येतं आपल्याला, महत्वाचा पार्ट आहे, लक्षात असू दे. चला पुढचा प्रश्न आपल्याला लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद कायमस्वरूपी सदस्यासाठी भारताच्या मागणीला अलीकडे कोणत्या देशाने पाठिंबा दिलाय? हे केले आहे तर उत्तर आहे नेपाळने आपल्याला पाठिंबा दिला आहे, लक्षात ठेवा. नेपाळ देशाने परिपूर्ण पाठिंबा देण्याचं काम केलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न चौदावा, आयुष वैद्यकीय मूल्य प्रवास समिट दोन हजार चोवीस चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे?
है ना, कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर आपली मुंबई, मुंबई शहरात करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सशस्त्र दलासाठी सशस्त्र सेना वैद्यकीय सेवांच्या महासंचालकपदी पहिल्या महिला म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर उत्तर आहे आरती सरीन यांची नियुक्ती झालेली आहे. ऍक्च्युली एक ऑक्टोबर रोजी सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा है ना महासंचालक म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला बनून त्यांनी इतिहास रचलाय. भारतीय लष्करातील महिलांसाठी तिची नियुक्ती एक महत्वाचा टप्पा आहे, लक्षात ठेवा. आरती सरीन लक्षात ठेवा. हे भारत भारतीय सशस्त्र दलातील सशस्त्र सेना वैद्यकीय सेवाच्या महासंचालकपदी निवड झाली. त्यांचं नाव काय? आरती सरीन, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो सोळावा, आयडीएफसी फर्स्ट बँकेने कोणत्या बँकेत विलिनीकरणाची घोषणा केली आहे? तर आयडीएफसी लिमिटेड मध्ये, लक्षात ठेवा. तर काय आहे, आयडीएफसी फर्स्ट बँकेने आयडीएफसी लिमिटेड सह यशस्वी विलीनीकरणाची घोषणा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे. आयडीएफसी फर्स्ट बँक ही एक भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे जी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट फायनान्स कंपनी लक्षात ठेवा आणि कॅपिटल फर्स्ट भारतीय नॉन बँक वित्तीय संस्थेच्या बँकेच्या शाखांच्या विलिनीकरणाद्वारे तयार करण्यात आलेली आहे. त्याचे सीईओ कोण आहे? व्ही वैद्यनाथन. मुख्यालय कुठे मित्रांनो? मुंबईमध्ये. लक्षात ठेवा, आयडीएफसी फर्स्ट बँकेने कोणत्या बँकेत विलीन केलं? आयडीएफसी लिमिटेडमध्ये, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सतरावा, जागतिक नाईन्थ वर्ल्ड ज्युनियर वुशू दोन हजार चोवीस चॅम्पियनशिप मध्ये भारताने किती पदके जिंकले? तर टोटल सात पदके जिंकले. कसं काय सर? जर आपण पाहायला गेलं तर भारतीय संघाने ब्रुनई येथे झालेल्या कनिष्ठ जागतिक वुशू चॅम्पियनशिप मध्ये दोन सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य झाले किती? सात पदके जिंकली आहेत. आणि वुशू चॅम्पियनशिप बावीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान बंदर सेरी बेगबान ब्रुनई येथे आयोजित करण्यात आली होती आणि चोवीस सदस्यीय भारतीय संघ सहभागी झाला होता. त्यात एकूण आपल्याला सात पदके मिळाले, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न अठरावा, लक्षात अठरावा, चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आयोजन टिंबटिंब येथे भरवण्यात आले आहे. तर झारखंड रांचीमध्ये भरवण्यात आलेले आहे, माहित असणं आपल्याला महत्वाचं आहे. आणि कालचा प्रश्न एकोणीसावा, जागतिक पर्यावरण दिन दोन हजार चोवीस थीम काय मित्रांनो? Tourism and peace. मित्रांनो आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं की याचं उत्तर काय असेल मित्रांनो. तर प्रश्न असा आहे, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचे सरकार शताब्दी असून सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहे जुडिथ पोलगार, मॅक्सन कार्लसन, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो मी सर्वच्या सर्व प्रश्न घेतलेत, आपल्यासाठी सर्व उपयुक्त आहेत आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि पूर्णपणे गेनिंग आहे. जो प्रत्येक प्रश्न आपण मेहनत केली नक्की आपल्याला यश मिळेल. ठीक आहे, आपण उद्या ह्याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.